अकोला जीएमसी परिसरात मुंडके व एक हात नसलेले स्त्री अर्भक आढळले. अर्भकाचे तोडले कुत्र्यांनी लचके. अर्भक शासकीय रुग्णालयातील नसल्याचं स्पष्ट. पोलिसांचा तपास सुरू. अर्धवट अर्भक आढळल्यानं खळबळ. अकोला येथील शासकीय रुग्णालय परिसरात स्त्री जातीचा मृत अर्भक आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कुत्रे मृत अर्भकाचे लचके तोडताना रुग्णालयातील नागरिकांना दिसून आले. नागरिकांनी ही बाब रुग्णालय प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर रुग्णालय प्रशासनानं तात्काळ पोलिसात याची तक्रार केली. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. रुग्णालय प्रशासनानं अर्भक उचलून शवविच्छेदन कक्षात सुरक्षित ठेवलंय. या स्त्री जातीच्या शिशूचे मुंडके आणि एक हात गायब आहे. अतिशय छिन्न परिस्थितीत हे मृतक अर्भक रहदारीच्या ठिकाणी सोडून आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. वैद्यकीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे स्त्री भ्रूण हत्या असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. सध्या या ठिकाणी बांधकाम सुरू असल्यानं सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याचा फायदा आरोपींनी घेतला असल्याचं दिसून येत आहे. मात्र हे अर्भक कुणी टाकलं हे अद्याप समजू शकलेलं नसून पुढील तपास पोलीस करत आहेत. हे अर्भक शासकीय रुग्णालयातील नसून बाहेरील व्यक्तीने या ठिकाणी आणून फेकलं असल्याचं अधिष्ठाता गजभिये यांनी म्हटलंय. अधिष्ठाता यांनी रुग्णालयातील सर्व नवजात शिशूंची चौकशी केली आहे. रुग्णालयात जन्मलेले सर्व नवजात शिशु सुरक्षित असल्याची खात्री झाल्यानंतर हे अर्भक रुग्णालयातील नसल्याचं निष्पन्न झालं असल्याचं अधिष्ठाता यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान मृत अर्भकाचा मुंडका आणि एक हात गायब असल्यानं याचा तपास सुद्धा पोलीस करत आहेत. मीनाक्षी गजभिये, अधिष्ठाता. प्रतिनिधी मोहम्मद शबीर, maharashtranewsmarathi, अकोला.